माझे नाव पार्थ किरण पवार, इयत्ता पाचवी. माझ्या शाळेचे नाव जी. प. पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा, करक नंबर 1. मी श्रीनिवास रामानुजन यांचा एक प्रसंग तुम्हाला सांगणार आहे. एकदा रामानुजन एका इंग्रजाच्या घरी गेले होते. तिथे एका खोलीत बसून ते पायाची किंमत काढत होते. तो इंग्रज त्यांना म्हणाला की, तू पायाची किंमत काढतोयस का? रामानुजन म्हणाले, होय. तो इंग्रज म्हणाला, मी इंग्लंडला जाऊन येतो, मी उद्यापर्यंत परत येईल. म्हणून तो इंग्रज इंग्लंडला गेला. उद्या तो परत आला तेव्हा रामानुजन म्हणाले की, एवढ्या लवकर तुम्ही परत आलात? तो इंग्रज म्हणाला, अरे लवकर काय, 30 तास होऊन गेले, तेव्हापासून तू इथेच बसला आहेस काय? रामानुजन म्हणाले, होय, ही पायाची दुनिया खूप रंगीत आहे, म्हणून मी त्याची किंमत काढतच बसलो होतो. धन्यवाद.